परत परत परत. काय करायचंय पोरा? मग इकडे ये आणि मला घेऊन जा. माझा हात पकड, हात पकडून ने, हात पकडून ने, असं नाही. पकड हात, हात पकड. हा हा, चला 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 चला, हे चला चला चला. थांबा एक मिनिट हा, थांब जरा. कुठं बघा बघा पोराची धावपळ बघा. आ आता जरा बरं वाटतंय. हो बाबा, किती भांडण करतोस. चल आता कुठं पिल्ल बघायला घेऊन जाईल परत मला. हा?
ए, ए, इथे राहू दे. धर, धर, धर.
काय हो, ठेवा ठेवा. बघा हे चप्पल, पापा चप्पल नाही देत टायगर मला. अरे तिकडं नाही, कुठं?
मला काय बघतो बाबा.
चप्पल नाही देत मला. बघा.
चल.
ए इकडं. हा हा, बरं बरं, बघा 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 बघ किती भांडणं करून घेऊन आलाय बघ. आता इकडे चल ना, आज इकडे जाऊया. तिकडे चल, चल तिकडे, चला तिकडे. खाली कुठे जायचंय? ऐ पोरा पोरा इकडे ये जरा. कुठं जाऊ नये कुठे नाही असं झालंय त्याला. आनंदी आनंद गडे. अगं बाई अगं बाई अगं बाई, इकडे हो चल बाबली, इकडे ये, चल चल आपण शेडमध्ये जाऊ, चल शेडमध्ये जाऊ, या या. गोऱ्या झोपलाय बघा कसा आहे ना. हा चला चल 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 चल, भांडणं करून घेऊन आलाय आता. आता आता कुठं कुठं नेतोय काय माहिती. कोण आहे कोण आहे? नको नको नको, पाणी नाही त्यांच्या इथं, पाणी नको, अगोदर नेऊ घाण तिथं. हा नो नो नो, इकडे पण चल, तिथं पण पाणी नाही, पाणी नाही त्यांच्या इथं. तू घाण पाय घेऊन जाऊ नकोस. नाही मग तो घाण पाय घेऊन येतो ना, मग परत ओटा धुवायला पाणी नको है ना. तागुली खाली चल बोलतोय, कुठं खाली नेऊ तुला मी? हा काय कुठं? <laughs> मला चल म्हणतोय ते बघ, चल बोलतोय, चल.
पिल्ल बघायला चल बोलतो आता. आता बघा, ते बघा. हां, पिल्ल बघ बोलतोय, पिल्ल बघ म्हणतोय तो. बघ ना, पिल्ल बघायला चल बोलतोय तो. बघ कसा जाऊन उभा राहिला त्या पिल्लांच्या इथं. तिथं पिल्ल आहेत ना. एक तरी राऊंड मारायला लागतंय त्याला रोज, असं आहे. तो बघ गेला कुठं आता. ते बघ, सगळीकडे चल, फिरत बस माझ्या बरोबर. हा,
फोटो काढायचे.
व्हिडिओ काढायसाठी तो काय चल म्हणतोय, चल तिकडे खाली घेऊन चल मला. ओ लक्ष ठेवा, नेते याला मैदानात, जाऊ दे एकदाची.
उतरून तुला
हा, जाऊ दे, इथूनच जाते आता. हा ना, त्याची इच्छा होऊ दे पुरी एकदाची, जाऊ दे, आणते त्याला फिरवून एकदाच राऊंड मारून. चला चला, सरळ चालायचं आपण. सरळ चल, सरळ चल, खाली चल, डायरेक्ट खाली चल. गाडीजवळ जाऊन थांबा. बघा.
दाखवा आम्हाला पण, आम्हाला पण दाखवा ना कधीतरी. हा?
बाबल्या, ए पोरा, ए नो नो नो, मांजरीच्या मागे लागू नको, मग मी नेणार नाही तुला परत. जाऊ घरी, चल. असा रस्त्याने ना कळी काढू नको, जा सरळ चल, नाही तर मग येणार नाही. चल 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 चल. हा चला. आणि तिथं सरळ सरळ सरळ. No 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 no.
Tiger इकडे आला.
मस्त सांड आहे.
हा नाही ना. हे बघ कसे भुकतात. हा, त्या कुत्र्या भुकतात, कुत्रा नाही भुकत त्याला, सगळ्या कुत्र्याच आहे ना. हे बघा. हा काय काय तुला भुकतात. चल आपण इकडे जाऊ, चल. त्या काजळ्याला काय करू नको हा, त्याला बसू द्या. काजळ्या इकडे बसलाय बघा कसा गप्प गरीबावानी. नो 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 बाबू, चल नो, चल इकडे ये इकडं. ए बघ इकडे गाडी आहे आपली, बघ गाडी इथे आहे. हा ऐकलंय ना. हा मग चला इकडून चला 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 चला. गाडीला कवर घातलाय ना, तू कसं बसणार गाडीत? कुठं फिरायचं तुला? कुठं फिरायचंय? कुठं फिरायचं? ते घरावर जाऊन उभा राहतो ना तिथं, तू तिथं उभा राहतो ना. मग ये इकडे बघायला. हां यो यो यो. हां चल दाखव मला कुठं उभा राहतो तू. इथे उभा राहतो, इथे सुसू करतो तू. फिरा फिरा. सुमित त्याला घेऊन येतो ना संध्याकाळच्या टायमाला, तो या ठिकाणी घेऊन येतो रोज. हा रोज सुमित आणतो आणि त्याला इथे सोडून देतो. मग तो आपला इथे तिथे सगळीकडे फिरत असतो, असं आहे. आता बघा तिकडे जाऊन पॉटी वगैरे करून आलाय. तर इथं सगळी हे आहे ना, सगळं रॅबिट वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळे कसं आहे जमीन व्यवस्थित नाही. तर टायगरच्या पायाला कसं काय एखादं काही खडी टोचल वगैरे काय. तर इथून बघा आम्ही किती उंचावरती राहतो. ही पूर्ण खाली आहे ना, हे सगळं संपूर्ण विक्रोळी पार्क साईट वगैरे ते आहे. आणि <coughs> तर इतक्या उंचावर आणि तिथे वरतीच डोंगर आहेत, इतक्या डोंगरावरती आम्ही राहतो. तिथून वरती पुढं आहे ना ते सगळं खंडोबा मंदिर वगैरे ते आहे. आणि इथून बघा, इथून पूर्ण ते शेवटला आहे ना त्या साईडला, तिथून वाशीची खाडी दिसते. तर मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते हा. आणि टायगर रोज इकडं असा येतो, त्याला असं फिरायला लागतं आहे ना. तिकडे बस चल सावलीमध्ये. तागुली, ए तागुडी, नो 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 नो. आता इथं पण बघा कचरा किती लोकांनी कसा टाकलेला आहे तो. तुझं नाव काय रे? कपिल. तू का असा लपून लपून उभा आहेस? तू टायगरचे व्हिडिओ बघतो? बघतो. हां, टायगरचे बरेच फॅन आहेत इथं. सुमित आणतो दुपारचं, संध्याकाळचा ना, तर इथं सुमित असं हे करत असतो, इथं बसलेला असतो टायगरला घेऊन. हे बघा इथं तरी हे केलं ना तरी तो आता इथे येऊन बसेल. टायगर ये इथं बसायला. ए बाबल्या इकडे ये. इकडे गेला, गाड्यांचा वास घेतोय सगळा. तागुडी चला, झालं का? झालं? अरे लोकांची गाडी आहे, कुठे लागलाच उभा राहायला. चल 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 चल. आपली गाडी कुठे गेली? आपली गाडी कुठे आहे बाई? इथे आहे. खाली जायचं नाही आता, चल निघ इकडं. नको, खाली गेला तर सगळ्या कुत्र्यांबरोबर भांडणं करत बसाल परत तिथं, आणि ते देतील त्याला सोडून, मलाच चावतील. चल, त्यांना काय करू नको, गप्प चल. अरे नो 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 नो, चल चल, नो. अब काळू आला तुझा फ्रेंड. आता कुठं कुठं फिरवतोय मला. आता कुठे गेला? हे बघ इथं काय आहे, वास घेतोय. चला चला घरी जायचं ना बाबा.
व्हिडिओ काढतो. अरे वा, तर आम्ही पण येणार.
दे दे, पाणी नाही दिलंय कोणी आज, दे तू. हा दे पाणी दे. हा टाक. <laughs> मग खत नको झाडांना.
सगळे आहे ना, आम्ही पण येणार.
हा हा या बघ ना, भुकता येईल पण पार गाडीच्या खाली घुसून घुसून. हा, हिंमत तर नाही बाहेर येऊन भुकायची. ही फावडी तर लय फावडी आहे ना. नाही, नो बाबू नो. पण तो एवढा शहाणा आहे ना, फिमेलला अजिबात काही करत नाही. मेल असेल ना त्याला बरोबर मारून मारून काढल, पण कुत्रे असतील ना त्यांना काही नाही करणार. आता वरती नाही जायचं, आता घरी जायचं. बघा आता किती फिरवत बसलाय मला तो. मी तिकडे येणार नाही. चल लवकर चल. हा चला आता घरी.
जा घरी, घरी जा, पळ घरी.
झालं?
जा.
राहा इथंच बसून, इथं राहतो बसून.
बस इथं, बस बस इथं बस. बस खाली बस.
हा बस बस, बसणार तो लगेच बसणार. मग तेवढं लगेच कळतं, सगळं कळतंय पार.
हा बसा.
बस झोप उठ. बसला बस इथंच राहा. आरू कसं जेवण बिवण गोदड्या बिदड्या इथंच सगळ्या.
संडे स्पेशल जेवण.
झाडाची हवा खायला आलाय.
हा फिरायला नाही, फिरायला नाही, मागं लागलाय नुसता.
झाडांची हवा. त्याला सोडून द्यायचा ना.
जा घरी, घरी जा, जा घरी.
घरी नाही यायचं? तागुली जायची घरी? जायचं का घरी? जायचं? चला चला घरी चला.
जा.
हा चला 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 चल बाबली. तिकडं नाही आपलं घर छकुल्या. चला. कुठं गेला पोगा? ए बाबली कुठं गेली? अरे त्या गल्लीतून जाती तू, तिकडून नाही इकडून जायचं. चल नो. ए फटके खायचेत का? चला चला इकडून चला. नो. चला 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 चला, डायरेक्ट घरी, सीधा घरी, सीधा घरी.
मला अर्धा किलो साखर.
चला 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 चला. आता इकडून जाऊया. हा चला. आ गए हम. चला पाणी प्यायचे तुला आता? चला घरात.
तर अशा रीतीने टायगरची सवारी झालेली आहे. टायगरला मैदानातून फिरून आणलंय आणि अशा पद्धतीनेच रोज त्याला फिरवावं लागतं. तर आज मी सकाळी घेऊन गेली, म्हटलं चला तुम्हाला दाखवावं की टायगर कशा रीतीने कुठे कुठे म्हणजे सुमित कुठे त्याला फिरायला घेऊन जातो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.